फायनल गार्निशिंगसाठी थोडंसं कोथिंबीर आणि एक जो आमच्या साईडला धाराशिव साईडला जो एक गरम मसाला असतो, प्रत्येक घरात तो फ्रेशली कुटला जातो, तो गरम मसाला आपण इन हाऊस बनवतो आणि तो एकदम थोडासा वापरायचा असतो, ज्याच्यामुळे आपल्या या रश्श्याला आपण म्हणतो की चार चांद लागतात, तसं एकदम सुंदर असा खड्या मसाल्याचा स्मेल येतो, तो एकदम शेवटी टाकतो आपण. आणि फायनली आपला जो धाराशिव स्पेशल ढवारा मटणचा रस्सा आहे तो तयार झालेला आहे. आणि याच पद्धतीने आपण चिकन असेल, गावरान चिकन असेल, हेही ढवारा पद्धतीत बनवणार आहेत नवीन वर्षामध्ये. आणि तिन्ही प्रकारच्या थाळ्या आपण या नवीन वर्षामध्ये चालू करणार आहेत. आणि याच्यानंतर जी असणार आहे ते आपली थाळी, याच रश्श्यात आपण थाळी देणार आहेत. थाळीमध्ये सोलकढी असेल, सूप असेल, एक्स्ट्रा रस्सा असेल, रश्श्यामध्ये पीस असतील, भाकरी असेल, एकदम बेसिक थाळी असणार आहे. खूप काही याच्यामध्ये तामझाम नसणार आहे. सुंदर अशी ढवारा स्पेशल आपली मटन थाळी आपली तयार झालेली आहे.